मराठा समाज सेवा मंडळाच्या वतीनं सोळा ते अठरा फेब्रुवारी दरम्यान सायंकाळी साडेसहा वाजता छत्रपती शिवाजी प्रशालेत शिवजन्मोत्सव व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनाधिष्ठित मूर्तीची प्रतिष्ठापना शुक्रवारी सोळा फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता छत्रपती शिवाजी प्रशाला इथं शिवतीर्थावर मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर सायंकाळी साडेसहा वाजता शिवजन्मोत्सव व्याख्यानमालेचं उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष MANOHAR SAPATE यांच्या हस्ते होणार आहे. व्याख्यानमालेचं प्रथम पुष्प डॉक्टर संजय कळमकर हे गुंफणार असून जगण्यातील आनंदाच्या वाटा हा त्यांच्या व्याख्यानाचा विषय आहे. शनिवारी सतरा फेब्रुवारी रोजी मोनिका काळे या गरज जिजाऊंच्या संस्काराची आणि छत्रपतींच्या विचारांची या विषयावर व्याख्यानमालेचं दुसरं पुष्प गुंफणार आहेत. व्याख्यानमालेचं तिसरं पुष्प रविवारी अठरा फेब्रुवारी रोजी ॲडव्होकेट श्रीरंग लाळे हे गुंफणार आहेत. मराठा समाजाला आरक्षण ही काळाची गरज हा त्यांच्या व्याख्यानाचा विषय राहणार आहे. दरम्यान शिवजयंतीनिमित्त रायगडाची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. सर्व सेनापतींची तैलचित्रे लावण्यात येणार असल्याचंही माजी महापौर MANOHAR SAPATE यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलं.
एकोणीस तारखेला रायगडची प्रतिकृती आम्ही शिवाजी शाळेत तयार केलेली आहे. रायगडचा जो मेन दरवाजा असतो त्याची प्रतिकृती आम्ही तयार केलेली आहे. काम सध्या अर्धवट आहे आणि शिवाजी महाराजांच्या जीवनातले सगळे सेनापती म्हणजे वेगवेगळ्या प्रमुखां विभागाचे प्रमुख असणारे शिवाजी महाराजांचे सहकारी त्यांची ते चित्र शिवदत्त शेटे यांच्या माध्यमातून उपलब्ध करून आम्ही तो एकोणीस तारखेला तो उद्घाटन करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि रायगडची प्रतिकृती लोकांना बघण्याला एक वेगळं रायगड कसा आहे, एक शिवाजी महाराजांचा राज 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 दरबार अशा प्रकारचं चित्र आम्ही तिथे उभा करण्याचा प्रयत्न करतोय. कदाचित काम पूर्ण झालं तर एकोणीस तारखेला तिथं उद्घाटन करू. आणि ती प्रतिकृती बघण्यासाठी सर्व समाज बांधव, शिवभक्त, सगळे जाती धर्माच्या लोकांना उपलब्ध होईल.
शिवजयंतीनिमित्त सोमवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेसहा वाजता महाप्रसादाचं वाटप करण्यात येणार आहे. सर्व शिवभक्तांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन MANOHAR SAPATE यांनी केलं. या पत्रकार परिषदेला विनायक पाटील, महेश माने, ज्ञानेश्वर सपाटे, महादेव गवळी, शिवराज चटके, नामदेव थोरात, सुनीता साळुंखे, मधुकर पवार, महानंदा सोलापुरे, दत्ता भोसले यांची उपस्थिती होती.